मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सगळ्यात जास्त जर वाटाघाटी, त्यांनी त्यांचा कॉल रेकॉर्ड दाखवू दे, माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे की आम्ही त्यांना वाटाघाटीसाठी बोलवलं नाही कुठलीही परिस्थितीत. त्यामध्ये वाद एकच होता, माझा इगो आहे का, तर मी अजून सुद्धा सांगतो शेवटचं, भारतीय जनता पार्टी म्हणून जर कोण लढणार असेल आमच्यापैकी तर आजही सोनाली सागर नलवडे यांची माघार घ्यायला काही हरकत नाही. त्यामुळे कृपा करून भारतीय जनता पार्टी किंवा सागर नलवडे कुटुंबावर तुम्ही कुठला आक्षेप ठेवू नका. दुसरी गोष्ट, जर एकत्र यायचं असेल तर माझी अजून सुद्धा ऑफर आहे अण्णा, मी सगळ्यांच्या विना परवानगीचं अजून सुद्धा जनतेसमोर जायला तयार आहे. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी कसल्याही परिस्थितीत जनतेला वेठीस धरताय. गेले पंधरा वर्ष झालं खांदेपालट करताय दोघं मिळून. माझा आरोप आहे दोन घराण्यावर आणि या घराण्याच्या शाहीच्या विरुद्ध आम्ही ही सगळी मंडळी बसलोय. तुम्ही अजिबात म्हणायचं नाही की तुम्ही जनतेसाठी लढायचं आहे, पलूसकरांसाठी लढायचं आहे. तुम्ही सांगा की तुमच्या दोन मध्ये कशासाठी, माझा सगळ्या पलूसकरांना प्रश्न आहे की कशासाठी तुम्ही म्हणताय की हे पलूसकरांसाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र करायचं. तिथं भाजप आणि राष्ट्रवादीचा संबंध नाही, तिथं संजय सुगड्यांचा संबंध नाही, सागर नलवड्यांचा संबंध नाही, तिथं संबंध एकच आहे की ते काय म्हणतात, एकीकडनं दोन पॅनल केली तरच निवडून येते आणि तिसरीकडनं काय म्हणायचं, आम्हालाच घरात तिकीट पाहिजे. याचा अर्थ लक्षात घ्या, त्यांनी खांदेपालट ठरवून ठेवलेले, त्यांनी घराणेशाही मेंटेन करायचं ठरवलं. माझं पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, निलेश भैया तुम्ही आमचेच आहात, दिगंबर दादा तुम्ही आमचेच आहात, पलूसवासियांचं खरोखर तुम्हाला कळवं असेल तर तुम्ही आजही एकत्र येऊया. माझं सागर नलवडे म्हणून नाव खोडायला तयार आहे. निलेश भैयांनी सांगायचं की त्यांचं नाव खोडायला तयार आहे आणि पाच चिठ्ठ्या टाका. मी यांच्या विदाउट परमिशन सांगतोय, मी घरात निवृत्ती घ्यायला तयार आहे.